Yuva Shetkari आपल्या समूहामध्ये मी अक्षय पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या ज्या कमेंट्स होत्या की ते म्हणजे पूर्णची पूर्ण पंजा गळून जात आहे आणि सेटिंग होत नाही. मित्रांनो, या सगळ्याच प्रश्नांचे उत्तर आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पहिला प्रश्न शेतकऱ्यांचा हा होता की नेमकी फुलकूज का होते, आज ते आपण बघणार आहोत. आणि दुसरी गोष्ट, त्याच्यावरती काय काय उपाययोजना मार्केटमध्ये उपलब्ध आहे ते आपण बघणार आहोत. पहिली गोष्ट, फुलकूज आहे ती नेमकी का होते? मित्रांनो, फुलकुजी मागे दोन कारणे असतात. पहिला आहे बायोटिक स्ट्रेस आणि दुसरा आहे अबायोटिक स्ट्रेस. नेमकी बायोटिक आणि अबायोटिक स्ट्रेस काय असतो? मित्रांनो, पहिली गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे. आणि अबायोटिक स्ट्रेस जरी पिकावरती आला तरी बायोटिक स्ट्रेस येणार आहे, म्हणजे दोघे एकमेकांशी संबंधित आहे. तर ही गोष्ट होताना मित्रांनो, जो अबायोटिक स्ट्रेस असतो तो म्हणजे जेव्हा तापमान वाढतं किंवा कमी होतं, त्यानंतर ह्युमिडिटी आहे, ह्युमिडिटीमध्ये कमी जास्त होणं, त्याच्यानंतर पावसा पावसाचं प्रमाण वाढणं किंवा खूपच जास्त ऊन पडणं, या सगळ्याच गोष्टींचं जेव्हा कुठेतरी समीकरण बिघडतं तेव्हा पिकावरती बायोटिक स्ट्रेस येतो. म्हणजे कुठल्या तरी रोगाचा प्रादुर्भाव पिकावरती दिसतो. म्हणजे जर हवामानात होणारे बदल जर पिकात होत असतील, वातावरणात होत असतील तर समजायचं की अबायोटिक स्ट्रेस आपल्या पिकावरती येणार आहे. आणि जर पिकावरती कुठला रोग येत असेल, बुरशीजन्य रोग असेल किंवा किडींचा प्रादुर्भाव असेल तर अशा वेळेस समजायचंय की बायोटिक स्ट्रेस जो आहे तो आपल्या पिकावरती येणार आहे. जेव्हा हे दोन्हीपैकी कुठलाही स्ट्रेस आपल्या पिकावरती जाणवतो त्यावेळेस जी आपली फुलकूज आहे ती फुलकूज आपल्या पिकामध्ये होते आणि ती फुलकूज होऊ नये आणि जी शेतातली अबायोटिक आणि बायोटिक स्ट्रेस आहे तो दूर करावा यासाठी काय उपाययोजना मार्केटमध्ये उपलब्ध आहे ते तीन फवारतून मी तुम्हाला सांगतो की तुम्ही जर हे तीन फवारे घेतले तर पिकातली क्लोरोफिलची लेवल वाढेल, बायोटिक अबायोटिक स्ट्रेस जो आहे तो दूर होईल आणि जो तुमचं पिकात तुमची जी फुलकूज होते ती फुलकूज थांबेल आणि चांगल्या फळांची जी संख्या आहे ती तुम्हाला भविष्यात बघायला भेटेल. मित्रांनो, पहिली फवारणी घेताना तुम्हाला रोको वापरायचं. रोकोमध्ये थायोफेनेट मिथिल सत्तर टक्के येतं, हे अडीचशे ग्रॅम दोनशे लिटरच्या टिपासाठी तुम्हाला रोको वापरायचं. त्याच्यानंतर फॅन्टॅक प्लस वापरायचं. कोरोमंडल कंपनीचे फॅन्टॅक प्लस मार्केटमध्ये भेटतं, ग्रोमर नाव दाखवले ग्रोमर प्लसचं. हे फॅन्टॅक प्लस अडीचशे एम एल तुम्हाला वापरायचे दोनशे लिटरच्या टिपासाठी आणि त्याच्यामध्ये दहा चोपन्न दहा ही जी ग्रेड आहे ती पाचशे ग्रॅम वापरायची. मित्रांनो, एक एक गोष्ट, जर तुम्ही रोकोचा स्प्रे आधी दिलेला असेल तर रोको ऐवजी तुम्हाला झॅनेट वापरायचंय. हे झॅनेटचा सुद्धा चांगला रिझल्ट येतो. झॅनेटमध्ये मित्रांनो थायोफेनेट मिथिल प्लस कासुगामायसिन हे दोन एकत्र कंटेंट येतं. जर हे झॅनेट अवेलेबल झालं तर तुम्हाला रोको ऐवजी झॅनेट वापरायचंय आणि जे दहा चोपन्न दहा जी ग्रेड वापरणार होतो ती कॅन्सल करून टाकायची आहे. म्हणजे झॅनेट आणि जी फॅन्टॅक प्लस होती त्याची एकत्रित फवारणी तुम्हाला करायची आहे. झॅनेट वापरताना पाचशे एम एल तुम्हाला दोनशे लिटरच्या टिपासाठी वापरायचे आणि फवारणी घ्यायची. दुसरी फवारणी मित्रांनो आपल्याला द्यायचे मॅडिसन वापरायचे. मॅडिसनमध्ये अँट्राकॉल आणि फॉलिक्युअरचा वापर करायचा आहे. मॅडिसनचं प्रमाण पाचशे एम एल वापरायचे दोनशे लिटरच्या टिपासाठी. जे अँट्राकॉल आहे ते पाचशे ग्रॅम वापरायचे दोनशे लिटरच्या टिपासाठी आणि जे फॉलिक्युअर आहे ते अडीचशे ग्रॅम वापरायचे दोनशे लिटरच्या टिपासाठी. मित्रांनो, इथं फॉलिक्युअर खास करून आपण याच्यामध्ये आणलेलं आहे. जो फॉलिक्युअर आहे त्याच्यामधलं जे कंटेंट आहे ते टेबुकोनोझल घटक आहे. कोनोझल ग्रुपचं टेबुकोनोझल हे पंचवीस टक्के फॉलिक्युअर मध्ये आपल्याला बघायला भेटतं. बाहेर कंपनीचं चांगलं प्रोडक्ट आहे. फॉलिक्युअर वापरण्याचा फायदा हा की या पावसाच्या वातावरण, या रिमझिम पावसामध्ये तो टेबुकोनाझोल आहे, तो सगळ्यात जास्त लवकर ऍक्टिव्ह होणारा घटक आहे. मित्रांनो, पिकाला एक ते दोन तासामध्ये टेबुकोनाझोल लागू होतो, म्हणजे अतिशय तगडा आणि जलद गतीने रिझल्ट देणारा एकमेव औषध आहे. एकमेव जी वस्तू आहे ती म्हणजे टेबुकोनाझोल हे बुरशीनाशक आहे. मग टेबुकोनाझोल ज्याही घटकामध्ये असेल ते तुम्ही वापरू शकता, बट एक अँट्राकॉल फॉलिक्युअर मॅडिसनचा जो रिझल्ट आहे तो अतिशय चांगला आपल्याला आपल्या पिकामध्ये बघायला भेटतो, म्हणून ती दुसरी फवारणी म्हणून आपल्याला इथं वापरायची आहे. आणि तिसरी आणि शेवटची फवारणी वापरताना मित्रांनो तुम्हाला वापरायची आहे टाटा बहार. टाटा बहार तुम्हाला घ्यायचंय पाचशे एम एल दोनशे लिटरच्या टिपासाठी. त्याच्यामध्ये तुम्हाला वापरायचे मेलोडी डिओ. मेलोडी डिओ मध्ये प्रोपिनेब आणि इप्रोकॅलिफाफ इप्रोलिकाफ हे दोन घटक येतात. या दोघांचं कंटेंट असल्यामुळे अतिशय तगडा रिझल्ट तुम्हाला बघायला भेटतो. एकसष्ट टक्के प्रोपिनेब आणि पाच टक्के इप्रोलिकाफ तुम्हाला मेलोडी डिओ मध्ये बघायला भेटतो. दोनशे लिटरच्या टिपासाठी आठशे ग्रॅम मेलोडी डिओ तुम्हाला इथे वापरायचं. मेलोडिओ वापरताना आणखी काळजी घ्यायची, जर तुमच्या पिकाला खरंच अळी दिसत असेल किंवा किडींचा प्रादुर्भाव दिसत असेल तर तुम्ही याच्यामध्ये अँप्लिगो जरी वापरलं, अँप्लिगोमध्ये कंटेंट येतं लॅमडा सायलोथ्रिन आणि क्लोरोट्रॅनिप्रोल, नऊ नऊ टक्के क्लोरोट्रॅनिप्रोल आणि चार पॉईंट सहा टक्के लॅमडा सायलोथ्रिन तुम्हाला अँप्लिगोमध्ये बघायला भेटतं. अँप्लिगो वापरताना तुम्हाला शंभर एम एल वापरायचे दोनशे लिटरच्या टिपासाठी आणि तिघांची एकत्रित फवारणी घेतली तर अतिशय तगडा रिझल्ट तुम्हाला बघतो भेटतो. मित्रांनो, आपण अबायोटिक स्ट्रेस, बायोटिक स्ट्रेस दोन्हींची आपण नावे सांगितले आणि त्याच्यानंतर मित्रांनो दुसरी गोष्ट जे स्प्रे सांगितले त्याच्यामुळे तुमचा किडींचा प्रादुर्भाव असेल किंवा टिपका असेल किंवा येणारा जो काही बुरशीजन्य रोग असेल ते पण कंट्रोल होतील, कारण चांगले बुरशीनाशक पण आपण यामध्ये रिकमेंड केलेले आहे. आणि जी फुलकूज होते ती फुलकूज थांबेल, कारण पिकाला जी अमिनो ऍसिडची गरज होती किंवा जी एनपीकेचं जी सामान्यतः एनपीकेची जी गरज होते ते आपल्याला मेडिसिन मधून भेटते. म्हणून तीन एक अतिशय कॉम्बिनेशन चांगले सांगितले आहे, त्यांच्यापैकी कोणताही वापरा तर तिघांचेही लेवल बाय लेवल स्प्रे घेतले तर तुमच्या पिकात कुठलीही फुलकूज होणार नाही, चांगली सेटिंग होईल, चांगलं फळ होईल आणि जी क्लोरोफिलची लेवल आहे ती पिकामध्ये वाढेल, जेणेकरून एक जोमदार पीक तुम्हाला बघायला भेटेल. मित्रांनो, फक्त एक व्यवस्थित नियोजन करा, कमी खर्चात चांगलं नियोजन करा, चांगलं उत्पन्न घ्या. तोपर्यंत स्टे ट्यून.